संभाजीनगरमध्ये घडलेल्या ऑनर किलिंगच्या धक्कादायक घटनेनं महाराष्ट्र हादरला आहे. वडील आणि भावानं विद्याचं कुंकू पुसलं. आंतरजातीय विवाहाची याला किनार आहे. अगदी असंच एक प्रकरण 2 वर्षापूर्वी संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये घडलं होतं. आईच्या मदतीनं भावानं किशोरी थोरे हिची हत्या केली होती. नेमकं काय घडलं होतं? गोयगाव येथील रहिवासी असलेल्या किशोरी उर्फ कीर्ती हिचे अविनाश संजय थोरे यांच्याशी जून 2021मध्ये प्रेमविवाह केला होता. या प्रेमविवाहाला घरच्यांचा विरोध होता. यातूनच कीर्तीची आई आणि तिच्या लहान भावाने तिच्या हत्येचा कट रचला. त्यानुसार अविनाश आणि किशोरी राहत असलेल्या लाडगाव शिवारात आई आणि तिचा भाऊ गेला. आई आणि भावाने मिळून किचनमध्ये कोयत्याने बहिणीची निघृण हत्या केल्याची घटना घडली होती. इतकंच नाही तर भावाने शीर धडावेगळं करून त्यासोबत सेल्फी देखील काढला होता. ही घटना 5 डिसेंबर 2021 रोजी घडली होती. या प्रकरणात मे महिन्यात आरोपी आई आणि भावाला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.